क्राईम थ्रिलर चित्रपटांची आणि वेब सिरीजची सध्या चलती आहे. एखादा गुन्हा घडतो आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू होतो. पोलिसांच्या तपास करण्याच्या या वेगवेगळ्या पद्धतीच लोकांना आवडतात. म्हणून डिटेक्टिव्ह बेस्ड सिनेमा असो किंवा मग वेब सिरीज, ते हिट होतेच. असाच एक अफलातून तपास सध्या चर्चेत आलाय. अर्थात हा तपास सिनेमातला नसून आपल्या अमळनेर पोलिसांचा आहे. वरवर पाहता एक साधा आणि सरळ वाटणारा हा तपास पोलिसांपुढे वेगवेगळी आव्हानं घेऊन येणारा ठरला. पण असं असलं तरी तब्बल सात दिवस अगदी अंगावरचे कपडे न बदलता पोलिसांनी तपास पूर्ण करत चोरी करणाऱ्या गँगमधल्या महिलेंना ताब्यात घेतलं. नेमकं काय आहे प्रकरण आणि तपासाच्या त्या सात दिवसात नेमकं काय काय घडलं त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra bhumi. आता झालं असं होतं की धुळे जिल्ह्यातल्या शिंदखेडा इथे राहणाऱ्या प्रतिभा पाटील या एका लग्न समारंभासाठी घरून निघाल्या. धरणगाव इथून त्या एका बसमध्ये बसल्या. त्या बसमध्ये बसल्यानंतर त्यांच्या शेजारीच दुसऱ्या दोन महिला येऊन बसल्या. बस काही अंतरावर गेल्यानंतर काही वेळानं त्या दोन बायका त्या बसमधून उतरल्या. पण त्या बायका उतरल्यानंतर प्रतिभा यांच्या लक्षात आलं की त्यांचे जवळपास नऊ तोळ्याचे दागिनेच गायब आहेत. त्यांना कळून चुकलं की त्यांचे ते दागिने चोरीला गेले आणि ते बाजूला बसलेल्या त्या दोन बायकांनीच घेतले असावेत. त्यानंतर प्रतिभा लगेच अमळनेर पोलीस स्टेशनमध्ये गेल्या आणि तिथले पोलीस अधिकारी म्हणजेच केदार बारबोले यांना ही सगळी घटना सांगितली. त्यानंतर बारबोले यांनी तातडीनं तपास यंत्रणा कामाला लावली आणि त्या दोन बायकांचा शोध सुरू झाला. तपास सुरू झाल्यानंतर सोनं चोरणाऱ्या त्या महिला पैलाड नाक्याहून दुसऱ्या बसनं जळगावला गेल्याचं पोलिसांना लक्षात आलं. पोलीस त्यांच्या मागावर होतेच, पण त्या बायका जळगाव बस स्थानकातून फरार होऊन रिक्षानं कुसुंबा विमानतळा परिसरात गेल्या. त्यानंतर पोलीस तिथंही पोहोचले, पण त्यांनी पुन्हा पोलिसांना गुंगारा दिला आणि पुढे त्या गाडीत अकोल्याला गेल्या. अकोल्यात गेल्यानंतर चकमा देण्यासाठी त्या बायकांनी तिथून दुसरी गाडी धरली आणि त्या बार्शी टाकळीची चक्कर मारून पुन्हा अकोल्यातच आल्या. या दरम्यानच्या काळात त्या जिथं जिथं जात होत्या पोलीस त्यांच्या मागच होते. त्या कुठे गेल्या असतील याचा तपास करत होते. सीसीटीव्ही फुटेज आणि इतर माध्यमातून त्यांचा तपास योग्य दिशेने चालू होता. पुढे त्या महिला अकोल्यात आल्यानंतर त्या परतवाडा इथून रिक्षानं महामार्ग चौफुलीला गेल्या. खरं तर तिथंच त्यांचं बसस्थान होतं, पण पोलीस आपल्या मागेच आहेत असा संशय असल्यानं त्यांनी पुन्हा दुसरी गाडी पकडली आणि अंजनगाव इंदोर महामार्गावर अमरावती जिल्ह्यातल्या वरुडला पोहोचल्या. विशेष म्हणजे या काळात त्या रस्त्यावरच मुक्काम करत होत्या, त्यामुळे त्यांना पकडणं अवघड होत चाललं होतं. पण पोलीस माघार घ्यायला तयार नव्हती. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी गाड्या रस्त्यावरूनच लागतात आणि रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी सीसीटीव्ही असतातच. हा जागा पकडून पोलिसांकडून या सगळ्या रस्त्यावरच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते. या सात दिवसाच्या काळात पोलिसांना मिळेल ते खावं लागलं आणि विशेष म्हणजे त्यांना कपडेही बदलता आले नाही. अशी ही सगळी शोध मोहीम चालू असतानाच अखेर त्या महिला पोलिसांच्या हाती लागल्या. सोनं चोरलेल्या त्या दोघी सोबत त्यांच्याच गँगमधल्या दुसऱ्या दोन महिला देखील पोलिसांच्या जाळ्यात अडकल्या. या तपासात परीक्षा विधीन उपाधीक्षक नामदेव बोरकर, प्रशांत पाटील, मिलिंद सोनार, विनोद सदाशिव, निलेश मोरे, उज्ज्वल कुमार मस्के, महिला होमगार्ड निलिमा पाटील यांचा सहभाग होता. या सगळ्या टीमनं अवघड होत गेलेला तपास पूर्ण केला. जर चांगलं जेवण घेण्यात, कपडे बदलण्यात त्यांनी वेळ घालवला असता तर कदाचित त्या बायका हाती लागल्या नसत्या. त्यामुळे त्यांचं सध्या सगळीकडे कौतुक होत आहे.
हा सगळा तपास करत असताना पोलिसांनी सलग सात दिवस पाठलाग करत रस्त्यातल्या जवळपास तीनशे पासष्ट सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली असल्याची माहिती आहे. आता अशा पद्धतीनं काम करणाऱ्या पोलिसांसाठी तुम्ही काय म्हणा ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.